सर, मला बोलू सर, आपली परवानगी सर, सदर परवानगी सर, आपली परवानगी आतापर्यंत होती.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी बदल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केले? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
सर, ती कलेक्टर साहेबांचा अधिकार आहे. नाही सर, आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही.
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का?
आम्ही कोणत्याही सर, कायदा मान्य आहे, धोरण मान्य आहे.
कायदा मान्य नाही का? कायदा मान्य, पाया लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
नाही, मी सरकारी अधिकारी आहे. नाही नाही साहेब, अजिबात नाही. आपण लोक,
हे परवानगी आहे, हे रद्द झाल्याचं पत्र दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय. तुम्ही कायदा पायदळी तू आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
आपण एक दोन मिनिटं आपण साहेब शांत व्हा.
तुम्ही
मी आपल्याला समजावून सांगतो, आपण जरा शांत व्हा.
तोडताय पायदळ पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमीत शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम?
आपण शांत व्हा सर, आपण शांत व्हा.
अमीत शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचं?
सर, आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत. आपण यापूर्वी आंदोलनामध्ये मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही? वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना.
सर सर आपण दोन मिनिटं ऐका साहेब, माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत व्हा.
किती कायदा, कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका.
कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर. सर, आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण, नाही पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
नाही, पाणी तुम्ही तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला? मग परवानगी भेटताना आम्हाला युक्त आहे, कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागतंय. ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा? परवानगी दाखवा. अमीत शहा सभा साहेबांची परवानगी दाखवा ना, दाखवा ना.
आपली परवानगी ते प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव, गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत. आम्ही तसं पत्र दिलेलं आहे, त्यांनी ते कळवलं
रद्द करत आहे,
करत आहे
आपल्याला कळवलं.
करत आहे.
म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे. काय वा वा वा, टाळ्या वाजवा रे सगळ्यांना.
भाऊ मी आपल्याला सांगतो, मी आपल्याला सांगतो भाऊ, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
वा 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 मानावं लागेल.
माननीय
तुम्हाला परवानगी आहे का?
परवानगी रद्द करासाठी
तुमची तुम्ही तुमच्या
माननीय हे बघा
क्लासेस आहे.
थांब थांब
उद्या
नाही, येले कोणता कागदच नाही
तुमच्या भाजपच्या
भाऊ ऐका,
भाऊ, येले कोणता कागदच
कार्यकर्त्याची परवानगी आहे का
नाही
नाही इथे आता.
तुम्हाला?
ऐकून घ्या भाऊ, मी आपल्याला सांगतो तांत्रिक बाब.
तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा.
आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ, भाऊ आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही.
तुमच्या नाही नाही तुम्ही हे हे हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोललो होतो. तुम्ही कसे बोलताय?
माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या आधी चोवीस तास सर्व सुरक्षेच्या उद्या याच वेळी त्यांची सभा आहे.
तुम्ही कसे बोलताय? गृहमंत्र्याची सुरक्षा इथं निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे. त्यांनी लागन तेवढे ग्राउंड इथं आहे, तिथं घ्यावं, तिथं घ्यावं.
भाऊ दुसऱ्या ग्राउंडवर सुरक्षा नव्हती होऊ शकत काय? भाऊ आधी तयारी झालेली आहे आणि सुरक्षा हा
तो त्यांचा विषय आहे, त्या पार्टीचा विषय आहे. त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता?
भाऊ ऐका, माननीय
हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय.
उमेदवार म्हणून इक्वल आम्ही.
गृहमंत्र्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी. त्याच्यात अनेक एजन्सीज.
म्हणजे मग आमची परवानगी चुल्यात गेली, आमच्या परवानगीला काही.
तसं नाही दादा, तसं नाही, तसं नाही आहे भाऊ, ऐकून घ्या भाऊ.
मग परवानगीचा टेबल ठेवला कशाला?
नाही, दुसरे एक आहे ना आपण
परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही?
आपण त्यांना दुसरं भाऊ
आम्हाला परवानगी भेटली ना साहेब, वाचा ना, हे
भाऊ मी वाचले ते
अरे एक मिनिट एक मिनिट भाऊ, अजून
वाचा ना परवानगी, हे परवानगी नाही का?
वाचलंय भाऊ, मी ते परवानगी आहे ना. मी आपल्याला काय सांगतो, माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव, सुरक्षेच्या कारणास्तव आपल्याला नाही नाही परवानगीबद्दल मी बोलत नाही, नाही मी असं बोलणार नाही भाऊ.
मग आमची परवानगी असताना आम्हाला येऊ का नाही देत? त्यांना परवानगीची गरज नाही. हा असं म्हणा, हो असं म्हणा, असं म्हणा, असं परवानगीची त्यांना गरज नाही.
अनेक प्रकारच्या अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात, सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणावर नॉर्म्स असतात.
वा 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 वा, म्हणजे परवानगीची गरज नाही असं म्हणा ना.
नाही असं नाही मी म्हणत
म्हणजे ते उभे त्यांना कायदा लागू नये असं म्हणा.
भाऊ, मी असं म्हणणार नाही.
परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे, त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे, असं बोला हो काही नाही होत.
ऐकून घ्या, ऐकून घ्या भाऊ, त्यांनी परवानगी असताना स्टेज उभं केलेला आहे.
तुम्हाला तर आमदारकीची तिकीट भेटू शकते, काय हरकत आहे असं बोलाले?
गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळात उभं आहे ना त्यांच्याकडे परवानगी.
कुठे परवानगी कुठे आहे? अरे दा बीजेपीचं तुम्ही ते दाखव, तुम्ही त्यांची परवानगी इथं तो आम्हाला सांगताय.
आपल्याला ते पत्र देतील, मी आपल्याला थांबा, आपल्याला परवानगी दाखव आपण.